श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. व्रत वैकल्याचा जप तपाचा महिना म्हणून श्रावण महिन्याला संबोधलं जातं आणि 2 दिवसापूर्वी सुरू झाले आहे तो म्हणजे श्रावण मास. आणि या श्रावण महिन्यातील पहिला सण असतो तो म्हणजे जरा जिवंतिका पूजन. उद्या शुक्रवारी सुरू होत आहे. श्रावण महिन्यातील शुक्रवारच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचप्रमाणे देशातील अनेक भागात श्रावणातील पहिल्या शुक्रवारी म्हणजेच उद्या दिनांक 9 ऑगस्ट रोजी जरा जिवंतिका पूजनाचे महत्त्वाचा सण आहे. चला जाणून घेऊया जरा जिवंतिका पूजाचे जे पूजा आहे तिचे महत्त्व आणि महात्म्य, पूजा कशी करावी याची संपूर्ण माहिती. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जरा आणि जिवंतिका या प्राचीन काळापासून भारतात पूजल्या जाणाऱ्या 2 देवता आहेत. मात्र प्रदेशानुसार त्यांच्या बाबतीत अनेक मत आणि मतांतरे आहेत, कारण प्रत्येकाची वेगवेगळी व्याख्या, आख्यायिका, कथा, कादंबऱ्यात वेगवेगळी माहिती आहे. मात्र काही सामान्य आख्यायिकेप्रमाणे जरा जिवंतिका या देवांचे वैद्य असणाऱ्या अश्विनी कुमारांच्या पत्नी आहेत. बघा, देवांचे दैत्य कोण? अश्विनी कुमार. आणि त्यांच्या पत्नी कोण? जरा आणि जिवंतिका. याशिवाय जरा जिवंतिका देवींना त्यांच्या नावाप्रमाणे देखील अर्थ देण्यात आला आहे. जरा म्हणजे म्हातारपण आणि जिवंतिका म्हणजे जिवंत ठेवणारी देवता, अर्थात माणसाला म्हातारपणापर्यंत आयुष्य दीर्घायुष्य देणाऱ्या देवता. तर काही ठिकाणी त्यांना सप्त मातृकांपैकी 2 मातृशक्ती मानण्यात आलेली आहे, ज्यांची पूजा केल्याने लहान मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होते. या जरा जिवंतिकांना बालकांचे संरक्षण करण्याची महाशक्तिरूपी मानण्यात आलेलं आहे. तर बघा, आता महात्म्य आहे. जरा जिवंतिका या देवतांविषयी स्कंद पुराणात विस्तृत माहिती प्राप्त होते. पौराणिक माहितीनुसार एकेकाळी बालके लहान असतानाच काही आजारामुळे मृत्युमुखी पडत असत. या आजारातून जरा जिवंतिकांना देवतांनी बाळांचे रक्षण केले आणि त्यांना दीर्घायुष्य प्रदान केले. त्यामुळे श्रावण महिन्यातील शुक्रवारी या 2 देवतांची पूजा करण्यात येते. विशेष करून प्रत्येक घरात आई आपल्या मुलांना दीर्घायुष्य मिळावे यासाठी जरा जिवंतिकाचे पूजन करतात. या दिवशी आई आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करून उपवास करतात. आता उपवास कसा करायचा आणि व्रत कसं करायचं याची संपूर्ण माहिती ऐका. जरा जिवंतिका पूजनाचे प्रदेशाप्रमाणे वेगवेगळ्या पद्धती आहेत.
तुमच्याकडे कशी पद्धत आहे ती मला नक्की सांगा. मी आमच्याकडील पद्धत सांगते. बघा, पूजेसाठी दुर्वा, फुले, आघाड्याची पाने वाहतात. काही ठिकाणी कापसाच्या वातीचा हार करून देवीला वाहण्याची प्रथा आहे. जर काही ठिकाणी जिवंतिकाचे चित्र स्वरूपात पूजा केली जाते. भिंतीवर गंधाने जरा जिवंतिकाचे चित्र काढून त्यांचे पूजन केले जाते. या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांसाठी दिवसभर उपवास करतात. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. अशा प्रकारे जरा जिवंतिकाचे पूजन केल्याने मुलांवरील अकाळी येणारे संकट किंवा कोणत्याही आजारपणातून मुलांचे संरक्षण होते, अशी हिंदू धर्मातील श्रद्धा आहे. तर अशा प्रकारे ही संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली आहे. आमच्याकडेही जरा जिवंतिकाचे पूजन केले जाते. तुमच्याकडे कशा पद्धतीने केले जाते मला कमेंटमध्ये थोडक्यात सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.